तर मित्रांनो, आपल्यासोबत मंदिराचे पुजारी वरदराज जोशी उपस्थित आहेत. आणि मित्रांनो, आज मयुरेश्वराचं विसर्जन आहे. संपूर्ण लिंबागणेश सर्कलमधील भाविक भक्त आज भावूक झालेला आहे. तर आपण मनोगत दोन शब्द वरदादांचे जाणून घेऊयात.
सर्वप्रथम नमस्कार. आपण हा जो उत्सव साजरा करतो हा भाद्रपद उत्सव म्हणून साजरा केला जातो एक, आणि दुसरा मुद्दा यामध्ये केला जातो तो मयुरेश्वराचा उत्सव. भाद्रपदी उत्सव हा प्रतिपदेपासून चालू होतो, तो गणपती मंदिरात होतो, हा याची सांगता ऋषीपंचमीला होते एक. आणि दुसरा मुद्दा असा की गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरती सरकारवाड्यामध्ये गणपती विराजमान होतो आणि त्याचं आज विसर्जन आहे. आज एकंदरीत पाहायला जर का गेलं तर पंचक्रोशीतील जो भाविक वर्ग आहे ना, हा अत्यंत भाविक झालेला आहे. हा अत्यंत आज काय म्हणतात त्याला आपलं व्याकुळ झालेला आहे की आज जो वर्षभर आपण वाट पाहतो तो आज क्षण आपल्यापासून चालला आहे. त्यामुळे जो आज उत्साह दिसतोय ना, हा तो पुढच्या वर्षी येतोय याचा उत्साह आहे, विसर्जनाचा नाही.
उत्साह म्हणजे दोन मुवमेंट एकाच टाइमला आहेत.
हो हो बिलकुल.
म्हणजे विसर्जन होतं याचं कुठेतरी दुःख पण होतंय आणि पुढच्या वर्षी परत येणार याचा कुठेतरी आनंदही होतोय.
दुःख होतोय येतो यात. हा, तर त्यामध्ये विषय असा होतो की पुढच्या वर्षी तोच उमेद की पुढच्या वर्षी बाबा नाही, ह्या गणपतीचा चिखल कुठायचा आहे, गणपतीचा पाट येतोय आज, गणपतीची काय वाक वळला जातोय आज, गणपती घडतोय आज, गणपतीचा हात घडतोय, पाय घडतोय. ही जी लोकांमधली भाविकांमधली ही जी ऐकण्याची जी भूमिका आहे किंवा जी पाहण्याचा उमेद आहे याचा हा उत्साह आहे की दुःख आहे, दुःख एका कोपऱ्यामध्ये ठेवून भाविक आज काय झालाय की आकृष्ट झालाय उत्साहाकडे.
उत्साह आहे.
आणि वर्षभर तर बाप्पाचे आशीर्वाद आपल्या सोबतच आहेत. आणि बाप्पाकडे जर का पाहायचं गेलं तर त्याच्याकडे फक्त या रूपाकडे पाहून मजा नाही आहे. आमचे बाबा आम्हाला नेहमी सांगतात की गणपतीच्या रूपाकडे पाहू नका, तर गणपतीच्या रूपामध्ये असलेल्या विज्ञानाकडे पहा.
अरे वा.
गणपती बाप्पा विज्ञाना दृष्टिकोनातून पहा. आता साधं उदाहरण आहे, लोक मंदिरात येतात, मंदिरात आल्यानंतर घंटा वाजवतात, पण घंटा वाजवल्याचं कारण काय, सायंटिफिकली कारण जर का पाहायला गेलं तर घंटा वाजवल्यानंतर जुनी जर का पंचधातूची घंटा असेल, जी जुनी जर का काशीची घंटा असेल, तर त्या काशीची घंटा वाजवल्यानंतर आजही आपल्या मस्तकातील शिरा मोकळ्या होतात.
अरे वा.
हे सायंटिफिकली कारण आहे का की ते मस्तकातल्या शिरा मोकळ्या झाल्यानंतर आपली बुद्धी तीव्र होते, आपली एकाग्रता वाढते. हे सायंटिफिकली कारण. असं या मयुरेश्वराकडे, या मोरेश्वराकडे, या भालचंद्राकडे या दृष्टिकोनातून पाहिलं तर माणसाचं जीवनसुद्धा सुंदर होऊन जातं. एक जुनी म्हण आहे की जसं खाईल, जसं पेरू तसं उगवेल, म्हणजे जसं आपण पाहू तसं.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तुमच्या सोशल मीडियावरती असलेल्या भाविकांना म्हणा, पाहणाऱ्या चाहत्यांना म्हणा किंवा फॉलोअर्सना म्हणा एक गोष्ट सांगायची आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर तर किंवा भारत नवे नवे तर भारत जगभर गणेश उत्सव साजरा होतो. परंतु एक महत्त्वाची आणि एक अभिमानाची गोष्ट अशी आहे लिंबागणेशकरांसाठी की या सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजेच श्रावण लागल्यापासून गणपती विसर्जन होईपर्यंत एकही दुकान नॉनव्हेजचं लिंबागणेशमध्ये चालत नाही. सगळे दुकान बंद. याचं काटेकोर पालन मुस्लिम बांधवसुद्धा करतात. ही अभिमानाची गोष्ट आहे आणि ही एक श्रद्धेच्या दृष्टीने मुस्लिम बांधवसुद्धा यामध्ये सहभागी होतात आणि उत्सव उत्साहात साजरा करतात. तरी तुमच्या सगळ्या चाहत्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप छान, धन्यवाद आपण दिलेल्या टाइमबद्दल. एकदा आपण गणपतीचा जयघोष करूयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
अजून एक, हा, पुढच्या वर्षी ओके.
लवकर या.